तुमच्या या चुका तुम्हाला मूर्ख ठरवतात. आपल्या स्वभावामुळे बऱ्याच वेळा आपणास खूप त्रास सहन करावा लागतो. कधी कधी आपण नाती टिकावी यासाठी काही गोष्टीकडे दुर्लक्ष करतो, तर कधी मोठ्या माणसांचा आदर म्हणून काही गोष्टी सोडून देतो. इतकंच नाही तर कधी आपली जवळची व्यक्ती आपल्यासोबत असं वागू शकते हा धक्काच मुळी मनाला मान्य नसतो. त्यामुळे आपण पुरते खचतो आणि शांतपणे माघार घेतो. पण नेमकं आपलं इथंच चुकतं जे समोरच्याला आपल्या विरोधात काम करण्याचं बळ देतं. म्हणून आपण अशा गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत की ज्यामुळे आपल्यालाच त्रास होईल. जर तुमची चूक असेल तरच माफी मागा. चूक नसताना कुणासमोरही सारखी सारखी माफी मागत बसू नका. लोक तुम्हाला अशाने मूर्ख समजतील. अशा व्यक्तीसोबत कधीच वेळ घालवू नका ज्या व्यक्तीने तुमच्या भूतकाळात तुमच्याविषयी कुरघोड्या केल्या असतील. एक वेळ माणसाने आपल्याला झालेला त्रास विसरावा, पण ज्यामुळे त्रास झाला त्या व्यक्तीला मात्र कधीही विसरू नये. समोरच्याने चारचौघात केलेली टीका वैयक्तिक घेऊ नका. समोरचा व्यक्ती सामूहिकपणे टीका करून स्वतःची किंमत आधीच शून्य करत असतो. त्यात आपण त्याला प्रत्युत्तर देऊन त्याच्या शब्दांना उगाचच महत्त्व देतो. म्हणून अशा बोलण्याकडे दुर्लक्ष करावं. एखाद्या गोष्टीबाबत जर तुम्हाला कोणी तुमचे मत विचारले तरच तुम्ही व्यक्त व्हा. उगाचच दुसऱ्यांच्या बोलण्यात मध्येच तुमचे मत देऊ नका. याने तुमचे हसू होईल. तुम्हाला स्वतः काही गोष्टीबाबत निर्णय घेता यायला हवा. प्रत्येक वेळा दुसरे जसं सांगतील तसं वागून तुम्ही नकळतपणे त्या व्यक्तीच्या वर्चस्वात राहू लागतात. दुसरे एखाद्या व्यक्तीला महत्त्वाचं मानत असतील तर तुम्ही पण लगेच तसं करू नका. तुमच्या अनुभवानुसार दुसऱ्यांना महत्त्व द्यायला शिका. नाती जपा, पण नाती जपण्याचे काम केवळ तुमच्या बाजूने होत असेल तर समजून जा की समोरच्याला तुमची गरज उरली नाही. अशा वेळी मनात झुरत बसण्यापेक्षा लागलीच आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यातून बाहेर पडावं. नको त्या गोष्टीचा हव्यास करू नका. आपल्या आमदनीपेक्षा आपल्या गरजा जास्त नसाव्या. आपल्याकडे जे नाही त्यासाठी रडत बसू नका. याउलट जे आहे त्यात आनंद शोधा. स्वतःला कधीही रिकामं ठेवू नका. सतत काहीतरी काम करत राहावं, पण लक्षात असू द्या, इतकं जबाबदारीच्या ओझ्याखाली स्वतःला अडकवून घेऊ नका की ज्याने आपलं शरीर आणि मन दोन्हीही थकेल. स्वतःला वेळ द्या. दररोज नाही पण आठवड्यातून एक दिवस तुमचा आनंद नक्की जोपासा. स्वतःला आवडत असलेल्या थोड्याफार गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. जीवनात करत असलेल्या प्रत्येक गोष्टीचा विचार दोन्ही बाजूने करा आणि मगच निर्णय घ्या. निर्णय घेतल्यानंतर विचार करण्यापेक्षा निर्णय घेण्या अगोदर विचार करा. आपल्या माणसांना वेळ द्या. जी माणसं तुम्हाला महत्त्व देतात, जी व्यक्ती तुमच्यावर प्रेम करते, जी व्यक्ती तुम्हाला माया आणि जिव्हाळा लावते त्यांना नक्की वेळ द्या. त्यांना आनंद मिळेल असे काहीतरी नक्की करा. ऐकावं जनाचे व करावे मनाचे यानुसार जीवन जगा. आपल्या आयुष्यात त्याच व्यक्तीला महत्त्व द्या जी व्यक्ती तुमच्या नात्याला जपत असेल. एखाद्या व्यक्तीकडे केवळ तिच्या राहणीमानावरून आकर्षित होऊ नका. लोक असतात एक आणि दाखवतात एक, म्हणून लोकांना ओळखायला शिका. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा.
भूतकाळात घडलेल्या गोष्टीचा जास्त विचार करून आपण वर्तमानात घडत असलेल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे आपली प्रगती तर होतच नाही, पण मानसिक ताण देखील खूप सहन करावा लागतो. जर तुम्ही एखादी चूक केली असेल तर त्यावर नेहमी पश्चाताप करणे योग्य नाही. त्यामुळे आपण आपला आत्मविश्वास गमावत असतो. म्हणून तुम्ही केलेली चूक लक्षात ठेवा व पुन्हा कधीही असे कार्य करू नका की ज्यामुळे तुम्हालाच त्रास होईल. स्वतःवर विश्वास ठेवा. कोणतेही काम करण्यापूर्वी सकारात्मक विचार करा. करत असलेल्या कार्यात तुम्हाला यश आणि अपयश दोन्हीही मिळू शकते. या परिणामांना स्वीकारण्याची क्षमता तुमच्यात असावी. दुसऱ्यांना कमी समजू नका. देवाने प्रत्येक व्यक्तीला काहीतरी स्पेशल गुण दिलेले असतात, त्यांचा सन्मान करा. पण हे करताना स्वतःची तुलना मात्र त्यांच्यासोबत करू नका. स्वतःच्या वस्तू काम झाल्यावर योग्य ठिकाणी ठेवा. आपल्या दिवसाचा दिनक्रम ठरवणे गरजेचे असते. आपल्या कामाचा आळस करू नका. जर कोणतेही काम आपण थोड्या वेळाने करू असा विचार केला तर ते काम पूर्ण वेळेत तर होतच नाही, पण शिवाय त्याचा परिणाम बाकीच्या गोष्टींवर देखील विपरीत होत असतो. स्वतःशी प्रामाणिक राहा. तुमचे तत्व, तुमचे नियम तुम्ही स्वतः पाळणे गरजेचे आहे, तरच तुम्ही एक परिपूर्ण व्यक्तिमत्व बनू शकाल. या नियमांनी नक्कीच आपण समाजामध्ये आपली स्वतःची ओळख, स्वतःचा वेगळा ठसा उमटवू शकतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.